महाविकास आघाडीचा उमेदवार ठरला, महायुतीचा कुठे अडला? काय ठरणार जनतेचं कौल? कोण वाजवणार विजयाचा बिगुल? नाशिक हा महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा संसद मतदारसंघांपैकी एक आहे. या मतदारसंघामध्ये नाशिक जिल्ह्यामधील सहा विधानसभा मतदारसंघ समाविष्ट केले गेले आहेत. सिन्नर, नाशिक पूर्व, नाशिक मध्य, नाशिक पश्चिम, देवळाली व इगतपुरी अशी ही विधानसभा मतदारसंघ. नाशिक जिल्ह्याचे सध्याचे खासदार हेमंत गोडसे हे शिवसेना म्हणजेच एकनाथ शिंदे गटात आहेत. सलग दोन वेळा निवडून आलेले हेमंत गोडसे यांनाही आपल्या उमेदवारीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घरासमोर शक्ती प्रदर्शन करावे लागले. खरं तर जिल्ह्यात कामं केली असती तर ही वेळ कदाचित आली नसती. भारतीय जनता पार्टीने केलेल्या संरक्षणामध्ये भारतीय जनता पार्टीला आघाडी दिसून येत असल्याने भारतीय जनता पार्टी सुद्धा या जागेवर आग्रही आहे. एकोणावीसशे पंच्याऐंशी वगळता भाजपचा खासदार एकदाही निवडून न आल्याने ही जागा भाजपलाच मिळावी अशी इच्छा व्यक्त झाली. परंतु त्यातही अमित शहाने स्वतः छगन भुजबळ यांचं नाव सुचवल्याचे सांगितले जाते. त्यामुळे ही जागा राष्ट्रवादीलाही जाऊ शकते. भुजबळ यांचे नाव समोर असल्याने नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये वातावरण ढवळले आहे. महायुतीतील काही ठिकाणी विरोध तर काही ठिकाणी तगडे समर्थन मिळाले आहे. जनमानसाचा कानोसा नकारात्मक असल्याची बाब देखील समोर आली आहे. त्यानंतरही महायुतीकडून नाशिक लोकसभेसाठी नाव जाहीर होत नसल्याने अखेरीस तीन दिवसापूर्वी भुजबळ यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेऊन आपण माघार घेत असल्याचे जाहीर केले आहे.
था, क्योंकि पहले जो हमको बताया गया वो तीन हफ्ते पहले अपना काम शुरू कर दिए, तो अभी तक जो है वो डेडलॉक में पड़ा, अभी तक वो चर्चे में पड़ा। अभी हमारे खिलाफ जो जो महाविकास आघाड़ी, शरद पवार, उद्धव ठाकरे और कांग्रेस का जो उम्मीदवार है, संयुक्त उम्मीदवार, वो तीन हफ्ते पहले ही डिक्लेयर हो गया और उन्होंने काम शुरू कर दिया। अब जितना समय जाएगा उतना जो है नुकसान भी होने का डर है। इसलिए हमने तय किया कि ये डेडलॉक जो है ये हमको ही खोलना पड़ेगा। इसलिए मैंने खुद यहाँ जो है अगुवापन दिया है और मैंने कहा कि भाई ठीक है, मैं इस चर्चे से, इस लड़ाई से हट जाता हूँ, मैं इस लड़ाई में शामिल नहीं होना चाहता हूँ। आप जिसको भी हो जल्द से जल्द उम्मीदवार और पार्टी का नाम डिक्लेयर करें महायुति, ताकि हम सब लोग जो है उनके काम में लग जाए।
महाविकास आघाडीमध्ये नाशिक लोकसभेची जागा ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळाली असून त्यांच्याच पक्षातील सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. नाशिक लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून इच्छुक असलेले शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांचा पत्ता कट झाल्यानंतर त्यांची मनधरणी करण्यासाठी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दोन वेळा त्यांना मातोश्रीवर बोलवले होते. पण त्यांच्या मनात वेगळाच घरोबा करण्याचा विचार असल्यामुळे कदाचित ते तिथपर्यंत पोहोचले नसतील, असा संशय जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी व्यक्त केला आहे. नवीन आलेल्या माहितीनुसार विजय करंजकर हे एकनाथ शिंदे गटात प्रवेश करू शकतात आणि कदाचित तिथून त्यांना उमेदवारी जाहीर होऊ शकते. महायुतीकडून अजय बोरस्ते, जे की शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख आहेत, त्यांचंही नाव अधूनमधून चर्चेत दिसून येते. वंचित बहुजन आघाडीतर्फे नाशिक लोकसभा मतदारसंघात सकल मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक करण गायकर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. महाविकास आघाडीने राजाभाऊ वाजे तर महायुतीच्या उमेदवारीचा घोळ कायम आहे. मविआनंतर वंचितनेही मराठा समाजातील व्यक्तीला उमेदवारी जाहीर केली आहे. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने एक लाख नऊ हजार नऊशे एक्क्याऐंशी मतं प्राप्त केली होती, अर्थात नऊ पॉईंट आठ टक्के मते मिळाली होती. यावेळी मराठा आंदोलनातील सक्रिय उमेदवाराला उमेदवारी देऊन वंचितने लढत चुरशीची करण्याचे नियोजन केले आहे.
As citizens and Indians, we are citizens of the world's largest democracy, which our country is. The Constitution gives us a multitude of rights as citizens, but it also expects that each of us performs the duty which is cast upon us. And one of the foremost duties of citizenship is to cast our vote.